ज्या दिवशी मासे खावचो वार असता त्या दिवशी सकाळी आम्ही मार्केटात एक दोन प्रकार घेऊन येते. आज मी आणलंय सुंगटा, तिना नीट करून दिल्यान, त्याचे धागे बिगे काढलंय, स्वच्छ धुतलंय, त्याका मीठ आणि हळद लावून ना पंधरा मिनटं ठेवून दिलंय आणि मग ती तशीच आमटेत सोडायची, परत धुवायची नाही, कारण त्याका हळद आणि मीठ लावून ठेवलं असा आणि स्वच्छ धुवून. त्याच्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात घेतले खोबरा, अर्धो कांदो, चार लसणाच्यो पाकळ्यो, एक आल्याचो तुकडो, हळद, लाल तिखट, धणे, चिंच, किंचितसा मीठ घालून ना गिलगिलीत वाटून घ्यायची. हेका आम्ही हिरवी आमटी म्हणतो, रंग लाल म्हणजे लाल तिखटाची, पण तेका म्हणताना हिरवी वाटपाची म्हणतो. आणि दुसरा जो कांद्या खोबऱ्याचा वाटप लावतो ती भाजक्या वाटपाची म्हणतो. रंग हिरवो येवचो नाय. खूप जाणां विचारतात हिरवी आमटी म्हटलास तर तेका हिरवो रंग असा खंय, हिरवो रंग येता ती मिरचेची नुसती आणि ती चिंगळाची करून बरी लागायची नाही. त्याच्यानंतर एक कडला घेतले, त्याच्यात घातले कांदो, व्यवस्थित चिंगळा परतलं, व्यवस्थित चिंगळा भाजून झाल्यावर वाटप घातलं, चवीपुरता बघून मीठ घाला, ता घातलं, एकदम खतखतो इल्यावर होई तर कोथिंबीर घाला. अशी आमटी करून बघा, हेका हिरवी आमटी म्हणतो, अप्रतिम लागता, पटापट घास जाता हो. बरोबर आणले आज लेपी ते तळय. अशी करा, खावा, आवडतली तुमका आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.